श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज व्हिडिओ घेऊन नाही आलेले, तर आज पुन्हा एकदा थोडेसे आपल्या पूजा स्वामी पूजा भांडारमध्ये काय काय आणलं आहे, नवीन काय आलं आहे ते सगळं दाखवण्यासाठी मी आज आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि तुम्हाला ज्या वस्तू हव्या आहेत त्या मागवून सुद्धा घ्या. ह्यातला मोठा दे परी. आता तुम्हाला सुरुवात करते दाखवायला मी. जसं जशा वस्तू येतील तसे तसे तुम्हाला रेट जर पाहिजे असतील तर रेटसाठी तुम्हाला व्हॉट्सअपला यावं लागेल. आणि इथं मी एक पारद शिवलिंग ठेवलं होतं बघ, कागदात गुंडाळलेलं आहे, कुठे बघ,
पारद शिवलिंग.
ह्याच्या खाली गेलं का कुठे बघ. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते दक्षिणावर्ती शंख. ओरिजिनल दक्षिणावर्ती शंख पडला की फुटतो, तो ओरिजिनल असतो आणि जो फुटत नाही तो प्लास्टिकचा असतो. हा जरा जरी पडला तरी फुटतो. पण माझ्या देवघरात आता इथं येऊनच मला आठ महिने झालेले आहेत आणि जुन्या घरात सुद्धा होतो, एकदाही आमच्याकडून फुटला नाही, कारण आम्ही त्याला खूप जपतो. दक्षिणावर्ती शंख घरात असेल तर आपल्या घरामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. यामध्ये जर तुम्ही तांदूळ भरून ठेवलेत तर धनसंपत्ती अपार येते. पाणी भरून ठेवलेत तर तुमच्या घरामध्ये अखंड सगळं अन्न पाणी याची भर भरपूर साठा होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी घालून जर विष्णूंचा किंवा कृष्णाचा अभिषेक जर रोजच्या रोज केला तर तुमच्या घरात कशाचीच कमी पडत नाही असे म्हटले जाते. साक्षात विष्णूंचा अवतार असलेले हे दक्षिणावर्ती शंख अवश्य मागवा. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि एकदम ओरिजिनल आहे, जराही यामध्ये मिलावट नाही. तर दक्षिणावर्ती शंख तुम्हाला दाखवलेला आहे, जवळून एकदा दाखवते. हा बघा, एकदम सुंदर असा आहे. त्यात त्या बॉक्समध्ये बघ परी, कागदात घातलेलं पारद शिवलिंग आहे ते दे त्या बॉक्समध्ये.
कोणत्या?
हा, खाल त्याच्या खालच्या.
या या
हा, त्यानंतर तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी पायराइडची स्टोनची अंगठी. आता ही मी सुद्धा घालणार आहे पायराइड स्टोन अंगठी. याने काय होते तर धनलक्ष्मी माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. ऍडजस्टमेंटची आहे, त्यामुळे लहान मोठ्या बोटांना कुणालाही बसेल. तर ही जरी अंगठी तुम्हाला पाहिजे असेल पायराइड स्टोनची तर अवश्य मागवा. खूप छान रिझल्ट आहेत. पैसा खेचला जातो. आपण ज्याच्याशी बोलतो, डील करायला जातो, ते आपले काम शंभर टक्के होते. अशी ही पायराइड स्टोनची अंगठी आहे. तर तुम्हाला ज्यांना हवी त्यांनी अवश्य मागवा. त्याचप्रमाणे पायराइड स्टोन आपल्याला ह्याच्यामध्ये तिजोरीमध्ये, पर्समध्ये किंवा जवळ बाळगण्यासाठी, पैसा सुखसमृद्धी वाढण्यासाठी पायराइड स्टोन खूप उपयोगी ठरतो. तर ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर नक्की मागवा. त्यानंतर आहे, हे उघडून दे.
त्यानंतर आहे फिरोजाची अंगठी. याची तर खूप कमाल आहे फिरोजा अंगठी. ही आता वापरायची कशी सांगते. काही जण म्हणतात हा स्टोन निघाला, दिवस रात्र वापरू नका. महत्त्वाच्या कामाला जाताना पैस जिथं पैशाचा व्यवहार करायचा आहे तेवढा वेळ घाला, रात्री झोपताना काढा, आंघोळ वगैरे झाल्यावर घाला, म्हणजे हा खराब होत नाही. हा इराणी पायराईट स्टोन आहे, हा अत्यंत ओरिजिनल आहे, त्यामुळे याला जपून वापरावा लागतो. ज्या गोष्टी ओरिजिनल असतात त्या जपूनच वापराव्या लागतात, त्यामुळे हा तुम्हाला वापरताना नीट वापरायचा. ही पण ॲडजस्टमेंटची रिंग आहे, कुणालाही बसेल. फिरोजा रिंग ही डाव्या हातात मधल्या बोटामध्ये घालायची. पैसा, प्रगती, सक्सेस जे काही हवं आहे, नेम फेम सगळं काही तुम्हाला मिळेल. फिरोजा अंगठी सुद्धा हवी असेल तर तुम्ही ज्या दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता. त्यानंतर माझं सगळ्यात आवडीचं पारद शिवलिंग, अत्यंत जास्त मी पारद शिवलिंगाची दर सोमवारी विधिवत पूजा करते. तुम्हाला दाखवेन मी सोमवारी, एखा एखाद्या येणाऱ्या सोमवारी की याची सेवा कशी करायची आणि याचे लाभ अनमोल आहेत. ओरिजिनल पारा आहे हा, असा मिक्स किंवा बनावट असा नाही, ओरिजिनल पारा आहे. ग्रॅमवर याचे पैसे घेतले जातात आणि तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी विधिवत पूजा करून, सिद्ध करून, पुन्हा साफ करून तुमच्यापर्यंत देत असते. तुम्हाला फक्त हे देवघरात ठेवून दर सोमवारी याची सेवा करायची आहे. ह्याचे कोणतेही नियम अटी वेगळ्या काही नाही आहेत, त्यामुळे कुणीही हे घरामध्ये स्थापन करू शकतं. फक्त नॉनव्हेज खाल त्या दिवशी ह्याला तुम्ही हात किंवा स्पर्श करू नका. बाकी घरामध्ये संकटे येऊ नयेत, मुलांचे संरक्षण व्हावे, पतीचे, पत्नीचे, बाहेर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीचे सं हे व्हावे संरक्षण, अकाली मृत्यू येऊ नये म्हणून पारद शिवलिंग खूप जास्त उपयोगाचा आहे. त्यानंतर बघा, खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची आणि माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा मी आणलेली आहे. आणि आता यातला भरपूर माल, लक्ष्मी कुंचन एकान भरपूर माल मी आता मागवणार आहे. ज्यांना हवं त्यांनी मला लगेच कॉन्टॅक्ट करा. इथंच आहे बघ बाहेरच्या बॉक्समध्ये. ज्यांना हवा त्यांनी मला लगेच कॉन्टॅक्ट करा, मी त्यांच्यापर्यंत या सगळ्या वस्तू पोहोचवणार आहे. आता तुम्हाला दाखवते गणपती बाप्पाची मूर्ती. एवढी सुंदर सुबक मूर्ती आहे, हे बघा किती, म्हणजे मी स्वतःच्या घरासाठी, घरात ठेवण्यासाठी सुद्धा एक घेतलेली आहे. माझी जी आहे ती मी बदलणार आहे. मी असं बदलत असते, मला आवडलं ना जास्त. आता या मूर्तीचा तुम्ही फक्त सुबकपणा बघा, यामध्ये जो काळसरपणा आहे ना तो पंचधातूमुळे आहे. हे बघा, मागून सुद्धा बघा, खूपच सुंदर मूर्ती आहे. इतकी रेखीव मूर्ती आहे की तुमच्या घरात गणपती असेल तरीही ती मूर्ती विसर्जन करून तुम्ही ही मूर्ती स्थापन करू शकता. मी स्वतः ही मूर्ती आत्ता घरात स्थापन करणार आहे येणाऱ्या चतुर्थीला. खूप छान मूर्ती आहे, हे बघा, मागून सुद्धा बघा भरीव आहे. मूर्त्या आपल्याकडच्या भरीव असतात, त्यामुळं मूर्तीला खरंच जास्त आपल्याकडे महत्त्व आहे. त्यानंतर ठेव श्रीकृष्णाची श्रीकृष्णाची बाळकृष्णाची खूप छान अशी मूर्ती आपल्याकडे आलेली आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अवश्य घ्या बाळकृष्णाची मूर्ती. बघा किती भरीव रेखीव आखीव आहे. असेच सुंदर अशा मूर्ती. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा आपल्याकडे आहे. नको, माता लक्ष्मीची कमळात बसलेली आणि धनाचा वर्षाव करणारी ही जी मूर्ती आहे ती सुद्धा ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि मला सांगा की ताई आम्हाला ही मूर्ती हवी आहे. माता लक्ष्मीची अशी मूर्ती घरात असण्यामुळे सुखसमृद्धी येते आणि लक्ष्मी माता स्थिर आपल्या घरामध्ये राहते. त्यानंतर तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी कुबेर देवतांची मूर्ती, तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी खास कुबेर देवतांची मूर्ती ही सुद्धा पोकळ नाहीये, पूर्ण भरीव आहे. बघू शकता आपल्याकडच्या कुठल्याही मूर्ती पोकळ नसतात. पोकळ देवी देवतांचा आपल्या घरामध्ये काहीही उपयोग नसतो, म्हणजे ठेवलेलं चांगलं नसतं. तर ही कुबेर देवतांची मूर्ती खास तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही काउंटरवर ठेवू शकता आणि घरात ठेवायची असेल तर तिजोरीत ठेवू शकता. कुबेर देवतांची ही मूर्ती आपल्याला अत्यंत जास्त महत्त्वाची आहे. तिजोरीत असणं, उत्तर दिशेला तोंड करून कुबेर मूर्ती तुम्हाला ही ठेवायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे लक्ष्मी कुंचम. बाळा कुठे ठेवलंस? लक्ष्मी कुंचम. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की साहित्यासहित देता का, तर हो, लक्ष्मी कुंचन संपूर्ण साहित्यासहित अखंड ग्लास आहे, एकदम जड ग्लास आहे, भरीव आहे आणि तेवढा सुंदर सुद्धा आहे. बघा गजलक्ष्मी, लक्ष्मी आणि परत गजलक्ष्मी, शंख चक्र नाम अशी त्याच्यावर चिन्ह आहेत. यामध्ये पंचरत्न आहेत, रुद्राक्ष आहेत, कमळगट्ट्याचे मणी आहेत, लघु नारळ आहेत, कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, सुवर्ण फुले आहेत. यात फक्त घरी तुम्हाला लवंगा आणि हळकुंड आणि थोडेसे धने एवढंच घालायचं आहे आणि तांदूळ भरायचे आहेत आणि प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला ह्याची पूजा करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये स्थाप फक्त शुक्रवारीच ह्याची पूजा करायची आणि पौर्णिमेला बाकी वेळेस हा काढून ठेवायचा आहे. तर लक्ष्मी कुंचम ज्यांना हवं, या सेवेमुळे संपत्ती वाढते, कर्ज फिटतं, स्वतःचं घर होतं, इतकी पॉवरफुल सेवा आहे. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पुन्हा पुन्हा याला तुम्हाला पैसे घालवायचे नाहीयेत, करायची ती फक्त सेवा. तर अशा प्रकारे लक्ष्मी कुंचम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. रुद्राक्ष माळ ज्यांना जपासाठी हवी आहे त्यांनी रुद्राक्ष माळ अवश्य मागवा. स्फटिक माळ, हकीक माळ सुद्धा आपल्याकडे आहे, सुलेमानी हकीक माळ, पायापडी वनस्पती सुद्धा आहे, ज्यांना जे हवं ते आहे. रुद्राक्ष माळ ही ओरिजिनल सर्टिफाईड आहे, त्याचप्रमाणे स्फटिक माळ सुद्धा ओरिजिनल आहे, कमळगट्ट्याची माळ सुद्धा ओरिजिनल आहे, त्याचप्रमाणे हकीक माळ सुद्धा आपल्याकडे आहे, ओरिजिनल आपल्याकडे आहे, तर तुम्ही ते मागवू शकता. हे आहे पायराईडचं छोटंसं कासव. हे सुद्धा घरात ठेवल्याने, म्हणजे हे पाण्यात वगैरे नाही ठेवायचं, तिजोरीत ठेवायचं. हे छोटंसं दिसायला आहे पण खूप धमाकेदार याचा उपयोग आहे. छोटंसं प्युअर पायराईडचं क्रास क्रिस्टल, म्हणजे ज्याला क्रिस्टल म्हणतो आपण, त्याचं हे कासव आहे. हे कासव तिजोरीत ठेवल्यामुळे घरात पैसा पाण्यासारखा येतो असं म्हटलं जातं. खूप छोटंसं आहे आणि खूप छान देखील आहे. तर तुम्हाला ज्यांना हवं त्यांनी घेऊ शकता. त्याचप्रमाणे पैसा पैसा अबेडन्स म्हणजे पैशासाठी ग्रीन ग्रीन कॉईन म्हणजे जिब्बो कॉईन किंवा पाचशे वीसचा राजा ज्याला म्हणतात तो सुद्धा आपल्याकडे आहे. तुम्हाला फिरोजा ब्रेसलेट हवा असेल, बघा माझ्या हातात कायम असतं फिरोजा ब्रेसलेट, हेल्थ ब्रेसलेट, लक्ष्मी आकर्षित bracelet, money magnet bracelet, seven chakra bracelet, green jet मुलांसाठीचे खास ब्रेसलेट, शनी ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांच्यासाठी शनीचे ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे आहे. जे काही हवं आहे ते मागवण्यासाठी फक्त कॉल सॉरी व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकता. त्यानंतर अगरबत्ती बघा, परंपरा नावाची अगरबत्ती आहे, सुंदर सुवासिक आहे. पॉन्ड्स अगरबत्ती आहे, ही सुद्धा खूप सुंदर सुवासिक आहे. आपली गुरुमाऊली नावाची अगरबत्ती आहे, ती सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचप्रमाणे स्वामींची मूर्ती ज्यांना हवी आहे, एवढ्या साईजमध्ये आहे, ती सुद्धा तुम्हाला स्वामींची मूर्ती हवी असेल तर मिळून जाईल. अगरबत्त्यांना सुरुवात केली होती. कर्णावती ही सुद्धा खूप सुवासिक अगरबत्ती आहे, कर्णावती ग्रीनरीची कर्णावती. तुम्ही सांगा मला की ताई ह्यातले आम्हाला सगळ्यातले एक एक पुढे द्या, मी तुम्हाला पाठवून देईन. पंच्याहत्तर रुपयाची प्राइस आहे, पंच्याहत्तर रुपये प्रत्येक, आणि खूपच सुगंधित आहे. त्या सगळ्यातली एक एक सांगा, सहा घ्या, पंच्याहत्तरचे सहा पाठवा असं मला सांगा. ज्यांना पासष्टवाली पाहिजे आहे, यामध्ये पण मोगरा आहे, केवडा आहे, त्याचप्रमाणे लव्हेंडर आहे, चंदन आहे, भरपूर ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. त्यातले पण सांगा, सहा सहा पाठवा. पासष्टवाली अगरबत्ती आहे. त्याचप्रमाणे लोबान धूप, लोबान धूप माता लक्ष्मीला आवडतो. गुगल धूप हा सुद्धा माता लक्ष्मीला खूप आवडतो, हा सुद्धा आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे श्रीहरी नावाची उदबत्ती, हे बघा श्रीहरी नावाची उदबत्ती, बाहेरूनच इतका सुगंध सुंदर येतोय की लावल्यावर बोलायलाच नको. ग्रीनरी फ्लोरा नावाची अगरबत्ती आहे, मोगरा, ही सुद्धा अत्यंत सुरेख, मी सगळ्या वापरतीये घरात या सध्या, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते. शंकेश्वर म्हणजे महादेवांसाठी खास शंकेश्वर अगरबत्ती, ही सुद्धा लावल्यावर खूप छान आहे. ही पण पंच्याहत्तर मधली आहे. तुम्ही मला फक्त सांगा की पंच्याहत्तर मधले सहा द्या, पासष्ट मधले सहा द्या, मी तुम्हाला देते. मॅजिक टच ग्रीनरी अगरबत्ती, मॅजिक टच खूप सुंदर आहे. परी कापूर आहे का बघ तिथं,
काय
त्यानंतर श्रीहरी अगरबत्ती ही सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला सांगते ना, पंच्याहत्तर मधले सगळे जरी तुम्ही घेतले तरी तुम्ही खुश व्हाल अशा अगरबत्त्या आहेत. त्याचप्रमाणे अजून कुठली राहिली आहे का दाखवायची? हम्म.
तिथं वरती चढून घेऊ का तो बॉक्स?
नको राहू दे.
स्वामींची मूर्ती दाखवायला.
नको. पॉन्ड्स अगरबत्ती, पॉन्ड्सचा जसा वास येतो ना तसा या त्यापेक्षाही सुंदर या अगरबत्तीचा सुगंध येतो. पॉन्ड्सपेक्षाही सुंदर पॉन्ड्स अगरबत्ती. त्याचप्रमाणे हे आपल्याकडे धूप स्टिक आहेत, दवना आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, कापूर आहे, म्हणजे भीमसेनी कापूरचा ह्याचा स्टिक आहेत. या स्टिक सुद्धा तुम्ही मागवू शकता. या स्टिक सुद्धा खूप सुंदर आहेत. ज्यांना त्रिकोणी धूप आवडतात, मोगरा आणि चंदन हे दोन प्रकारचे आणि गुलाब भरपूर आहेत. यामध्ये सुद्धा लोबान भरपूर आहेत. ह्यातले हवे असतील हे एकशे पंचवीस रुपयाला एक आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे धूप आहेत. तुम्हाला जे काही हवं यातलं ते तुम्ही मागवू शकता. त्याचप्रमाणे हे बघा, हे पायराईडचं पायराईडचं श्रीयंत्र आहे. हे सुद्धा तुम्हाला रेकी करून सिद्ध करून देईन. रेकी केल्याशिवाय हे वापरत नाही. तुम्हाला ज्यांना हवं त्यांना रेकी करून देईन. ऑफिसच्या टेबलावर ठेवायला किंवा आपल्या तिजोरीत ठेवायला, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायला हे खूप उत्तम आहे. यामध्ये सगळ्यात खाली लाल गुंजा आहेत, कवडी आहे, गोमती चक्र आहे, रुद्राक्ष आहे आणि वरती श्रीयंत्र आहे. अशा प्रकारे हे बनवलं गेलेलं आहे खास लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. हे पण दे, लाल बॉक्स एक दे. त्याचप्रमाणे हा लोबान धूप आहे. हा शेणाच्या पणतीमध्ये लोबान धूप वापरलेला आहे. अत्यंत सुंदर असा सुगंधाचा माता लक्ष्मीसाठी प्रत्येक शुक्रवार नाही रोज संध्याकाळी घरामध्ये लावा. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी नेहमी दाखवते ते म्हणजे पंचगव्य दिवे. पंचगव्य दिवे ज्यांना हवे आहेत ताटलीत लावायचे असते, कारण याचा शेवट थोडासा होम होतो, घरामध्ये धूर पसरतो, गाईच्या शेणाचा आणि गाईच्या तुपाचा सुंदर वास घरामध्ये येतो, घरातलं वातावरण शुद्ध होतं. त्यामुळे ज्यांना पंचगव्य दिवे हवे आहेत त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर नाही आता एवढंच दाखवते, परतच्या व्हिडिओमध्ये दाखवेन कारण व्हिडिओ खूप मोठा झाला. एवढा मोठा होईल असं वाटलं पण नव्हतं, पण बोलता बोलता मोठा झाला. हे आपला पाचशे वीसचा राजा ग्रीन जेट ज्यांना हवा आहे, ओरिजिनल आहे क्रिस्टल. आपल्याकडे कुठलीही फसवणूक होणार नाही कुठंही. तुम्हाला म्हणजे जे तुम्ही म्हणता, मला एक परवाजन म्हटलं की ॲमेझॉनला हे तीनशेला मिळतं, ते प्लॅस्टिकचं असतं आणि त्याच्यावर रेकी करत नाहीत, मग त्याचा काही उपयोग होत नाही. जेव्हा क्रिस्टलवर रेकी केली जाते, त्याला सिद्ध केलं जातं, तेव्हाच क्रिस्टल काम करतं. ॲमेझॉनवर प्रत्येक ब्रेसलेटसुद्धा पाचशे सातशेला आहे हे मलाही माहीत आहे, पण ते विदाऊट रेकी आहे. रेकी करून तुम्हाला मिळणार ते कॉस्टलीच मिळणार थोडंसं.
त्यामुळं त्याची आणि याची बरोबरी करू नका. कुठल्याही मालाची आणि या मालाची बरोबरी तुम्ही करू नका. आपण जे देतो ते एकदम प्युअर आणि एकदम ओरिजिनल देण्याचा माझा प्रयत्न असतो. मी रोज उठून व्हिडिओ करते का सांगा मला वस्तूंचे? कधीतरी करते, पण जे घेऊन येते तुमच्यासाठी ते चांगलं घेऊन येते. यातलं जे काही तुम्हाला हवं ती ऑर्डर करा. तुम्हाला मी साधारण आठ ते पंधरा दिवसात डिलेवरी प्रत्येक वस्तूची होईल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.